नमस्कार. 58 ते 65 या शेवटल्या चांगदेव पासष्टीच्या ओव्या बघणार आहोत आणि यात आपल्याला ज्ञानेश्वर महाराज चांगदेव महाराजांकडून एक प्रकारे प्रॉमिस करून घेतात आहे की तू हा बोध स्वतःच्या मनात ठसव चांगदेवा, असं कुठे कुठे तू वगैरे शब्द आलेला आहे एकेरी स्वरूपात, आणि तू त्या परमात्माशी एकरूप होऊन जा, मग खूप सुंदर आनंदी जीवन होऊन जाईल. एकदा तो अनुभव घेऊन तर बघ. आणि चांगदेवांच्या रूपाने ज्ञानेश्वर महाराज शेवटी म्हणतात आहे की मला पण तो अनुभव आला आणि निवृत्तीनाथांनीच माझ्याकडून तो लिहून घेतला. बघा, हा अनुभव सर्वांनाच येतो. ठीक आहे, जेवढे पण मोठे साधू संत आहेत त्यांना. ठीक आहे, आता आपण बघूया 58 ते 65. जालिया प्रळयी एकार्णव अपार पाण्याची धाव गिळी आपुला उगव तैसे करे. की सगळीकडे प्रलयकाळी पाणी खूप आहे, तर सगळीकडे पाणीच पाणी आहे, तर तसं ब्रह्मतत्व सर्वत्र आहे, तसं तू स्वतःला त्याच्यात त्या ब्रह्मतत्वामध्ये स्वतःला बुडवून टाक, मग तुला भेद अभेद लहान मोठे छोटे मोठे वगैरे सगळं काहीच दिसणार नाही आणि तुझ्या मनाची पण धाव थांबेल आणि तू तुझ्या मनामध्ये आत्मज्ञान जागृत होईल आणि मग त्या तू आत्मज्ञानात एकरूप होऊन जाशील. असं काहीतरी तू कर ज्ञान चांगदेव, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ज्ञानदेव म्हणे नामरूपे वीण तुझे साच आहे, आपणपे ते स्वानंद जीवनपे सुखिया होईल. चांगदेवा, अरे बाबा ऐक की स्वानंद जीवन जे आहे, भगवंताशी एकरूपता जी आहे आणि भगवंताची एकरूपता जी आहे ती नामारूपाच्या पलीकडे आहे. ते तुझं खरं जीवन आहे, खरं तुझं स्वरूप आहे, त्याच्याशी तू एकदा एकरूप होऊन जा. तू एकरूप झाल्यावर तुला खरंच खरी सुखरूपता काय, खरा आनंद काय, खरा स्वानंद काय हे तुला कळेल. खरं स्वानंद जीवन काय आहे ते पण कळेल. किती सुंदर बघा, छोटासा मुलगा चांगदेव महाराजांना एकेरी शब्दांनी म्हणतात, ज्ञानदेव नामरूपे वीण तुझे साच आहे आपण ते स्वानंद जीवनपे सुखिया होईल. 59. 60. पुन्हा चांगया पुढत पुढती घरा आलिया ज्ञान संपत्ती वेद्य वेद कत्व ही अतिथी पती बैसे. 60. की तुझ्या घरी ज्ञानसंपत्ती आलेली आहे, वेद वेदांत आलेलं आहे, याच्या पलीकडली पण विद्या आलेली आहे. त्यावेळेला तू काय कर, तू आपल्या मनामध्ये असं घट्ट पकडून ठेव की मी परमात्मा आहे आणि मी सगळंच्या सगळं परमात्मा स्वरूपच करणार आहे. आणि त्या बोधामध्ये, त्या भावामध्ये तू सतत राहा, त्या पदावर तू बसूनच राहा घट्ट ठाण मांडून, असं माझं तुला सांगणं आहे. त्या पदी बैसे की बस सोडूच नको भगवंताला. चांगदेवा तुझे नि व्याजे माऊलिया श्री निवृत्ती राजे, स्वानुभव रसाळ खाजे दिधले लोभे 61वी ओवी. की चांगदेवा तुझ्यामुळे मला माझे सद्गुरू माऊली निवृत्तीनाथ आहेत, त्यांनी मला स्वानुभवाचा हा जो अनुभव आहे, रसाळ भगवंताचा अनुभव आहे, रसाळ प्रवचनाचा जो योग आहे, रसाळ गीता सांगण्याचा, चांगदेव पासष्टी सांगण्याचा जो योग आहे तो लाभला. आणि ते इतकं सुंदर आहे की जसं आत्मानंदाचं जेवण आहे आणि ते इतकं सुंदर चविष्ट आहे की ते मला सतत खावंसं वाटतंय. <laughs> तो लोभ होतो आहे म्हणजे ज्ञानेश्वर महाराज बघा. एवं ज्ञानदेव चक्रपाणी ऐसे. चक्रपाणी म्हणजे आपले चांगदेवना पण चक्रपाणी म्हणतात आणि ते चांगदेवाला म्हणजे विठ्ठल रूपाने किंवा विष्णू रूपाने पण बघतात, हे पण त्याचा अर्थ होतो. एवं ज्ञानदेव चक्रपाणी ऐसे दोन्ही डोळस आरिसे, परस्पर पाहता कैसे मुकले भेदा. की हे दोघं जण एकमेकांना डोळस आरिसे, की एकमेकांना बघितल्यामुळे, एकमेकांना आत्मज्ञान झाल्यामुळे, एकमेकांना अभेदभेदाने बघतायत, म्हणजे अद्वैतवादाने अद्वैततेने बघतात की सर्वत्र परमात्मा तसा तुझ्यात माझ्यात माझ्यात सगळ्यात तसं आहेत, यांच्यात आहे त्यांच्यात आहे, सगळ्या जीवांमध्ये आहे, सगळ्या देहांमध्ये आहे, तर त्या दृष्टीने ते बघताहेत आणि एकमेकांमधला तो भेदे विसरून जातात. परस्पर पाहता कैसे मुकले भेदा, भेद विसरून गेलेले आहेत आणि ते परमात्म्याशी एकरूप झालेले आहेत. आणि असा अनुभव ज्ञानेश्वर महाराजांना येतो आहे की केवळ चांगदेवांचं नाव घेतल्यावर त्यांना असं होत आहे. म्हणजे चांगदेव महाराज नक्कीच शुद्ध पवित्र जीव होते. बघा, तिये परी जो इया दर्पण करील ओविया, तो आत्मा एवढिया मिळेल सुखा. की जेव्हा कुणीही या ओव्यांचा अभ्यास करून त्याच्यात स्वतःला शोधेल, स्वतःचं रिफ्लेक्शन म्हणजे की स्वतःचं प्रतिबिंब शोधेल, तेव्हा त्याला नक्कीच आत्मज्ञानाचं सुख होईल आहे. तो सच्चिदानंद रूप परमात्मा होऊनच जाईल, त्याला आत्मज्ञानाचं सुख मिळेलच मिळेल, असं मी इथे सांगतोय तुला. हे नक्कीच होईल असं चांगदेवांना सांगतायत. आणि याचा अर्थ चांगदेवांच्या माध्यमांनी त्यांनी आपल्याला निमित्त करून पार्थात आहे, तसं चांगदेवांना निमित्त करून आपल्याला ते सांगतायत. नाही तेची काय नेणो असे, दिसे तेची कैसे नेणो दिसे, असे तेची नेणो आपैसे ते किम होई होई हे. की जे नाही आहे, ज्यांच्याबद्दल काही सांगताच येत नाही, ते दिसतच नाही, त्याच्याबद्दल ते कसं दिसणार आहे, जे समजत नाही त्यांना कसं समजून सांगणार, असा जो परमात्मा आहे जो मात्र सर्वत्र भरलेला आहे, जो परमात्मा आहे तो आपल्याला सांगता पण यायला पाहिजे, दिसायला पण पाहिजे, आपल्याला त्याचा अनुभव पण घेता यायला पाहिजे. आणि ते निवृत्तीनाथांनी माझ्याकडनं करून घेतलं की जे दिसणार नाही ते दिसवून घेतलं, जे बोलता येणार नाही ते बोलवून घेतलेलं आहे, जे अनुभवता येणार नाही ते अनुभव माझ्या शब्दातून लोकांना चांगदेवा तुम्हाला करून दिलेला आहे आणि मला पण त्याचा अनुभव आलेला आहे. किती आश्चर्य आहे बघा, परमात्मा शब्दात नाही सापडत, पण इथे या शब्दांमध्ये सापडून त्यांनी आपल्याला बोध करून दिलेला आहे. ही निवृत्तीनाथांचीच कमाल आहे, आपल्या सद्गुरूंचीच कमाल असं ते म्हणतात. किमया आहे. ठीक आहे. 65. निदे परवती निदे जाणे, जागृती गिळोनी जागणे, केले तैसे जुंफणे ज्ञानदेव म्हणे. की निदे परवते म्हणजे झोपेच्या पलीकडे जागृती गिळून घेतलेली आहे आणि असं सगळं जे आहे की आपल्या देहबुद्धीचा पण नाश झालेला आहे आणि आत्मस्वरूप फक्त प्रगटलेलं आहे. सगळीकडे आत्मस्वरूपाचा परमात्मा सर्वत्र भरलेला आहे. झोपेच्या <coughs> जागृती, स्वप्न, सुषुप्ती, पूर्ण झोपेच्या सगळ्याच्या गोष्टींच्या पलीकडे आहे जो परमात्मा, तोच सर्वत्र आहे याची आपल्याला जाणीव होते, त्याचा आपला अनुभव होत आहे. आणि ते सगळं जी जाणीव आहे, ते जे सगळं ज्ञान आहे, ते मी या चांगदेव पासष्टीमध्ये लिहिलेलं आहे, ते निवृत्तीनाथांच्या कृपेने लिहिलेलं आहे. आणि माझं निश्चित सांगणं आहे की हे जो ऐकेल त्याला नक्कीच आत्मज्ञान मिळेल आणि तो सतत आत्मज्ञानाशी एकरूप राहून सुंदर जीवन जगेल पूर्ण, असं ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं आहे. चला आपण असं सुंदर जीवन जगूया की आपल्याला परमात्म्याचंच कर्तव्य आहे, आपल्याला परमात्म्यानेच प्रत्येक श्वास घ्यायला मदत करतो आहे, श्वास घ्यायला भाग पडलेला आहे, तो आपल्याकडनं सगळं काम करून घेतोय, आपल्याकडनं सगळी पूजा करून घेतोय, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापीने प्रत्येक हृदयाचा ठोका तोच आपल्याकडनं जगून घेतोय वगैरे. हे सगळे जे अनुभव आहेत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात चांगदेवांना, ते सगळे अनुभव आपण घेत घेत एक सुंदर जीवन जगूया. आणि हीच ज्ञानेश्वर महाराजांची चांगदेवांकडनं अपेक्षा आहे आणि आपल्याकडनं पण आहे. चला आपण असं सुंदर योगरूप भक्तरूप एक सुंदर जीवन जगूया की जेणेकरून आपलं जीवन तर सुंदर होईलच, आतभर आपण तर बदलूनच जाऊ परमात्म्याच्या म्हणजे ज्ञानाने पूर्ण ओथंबून भरलेलं असं सुंदर आनंदात आणि छान जीवन तर जगूयाच, पण इतरांना पण घेऊन चालूया, इतरांचं पण जीवन सुंदर करूया. भलेही आपण पृथ्वीवर राहू, मग पुढे जाऊन चंद्रावर मंगळावर कुठे पण जाऊ, पण हे जे ज्ञान आहे ते अप्रतिम आहे. याच ज्ञानाने आपण परिपूर्ण होऊया आणि एक सुंदर देवाला समर्पित जीवन आपण जगूया. धन्यवाद. ज्ञानेश्वरांना, चांगदेवांना, निवृत्तीनाथांना, माझ्या सद्गुरूंना, त्यांच्या सद्गुरूंना, जगातल्या सगळ्या व्यक्तिशक्तींना धन्यवाद. इतकं सुंदर आहे हे. चला आपण असं सुंदर जीवन जगूया प्रत्येक क्षणाला, जन्मभर. धन्यवाद.